केपीसीएल कंपनीविरोधात बरांज येथील प्रकल्पग्रस्त महिलांचे 59 दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाकडे जिल्हा प्रशासन व कंपनीने दुर्लक्ष केल्याचा आरोप करून महिलांनी खुल्या खाणीच्या खड्ड्यात उतरून आत्मदहन आंदोलन सुरू केले. दरम्यान पोलीस विभागाने कंपनीवर कारवाई करण्याचे आश्वासन दिल्यानंतर 10 महिला बाहेर निघाल्यात, तर 10 महिलांनी लिखित आश्वासन द्या असा आग्रह धरून खड्ड्यातच राहिल्यात. या घटनेने प्रशासनात खळबळ उडाली आहे. बरांज मोकासा येथील महिला प्रकल्पग्रस्तांच्या 18 मागण्यांसाठी आंदोलन सुरू आहे. जिल्हाधिकारी, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी आणि कंपनीचे अधिकारी यांनी न्याय मागण्यांबाबत तोडगा काढावा यासाठी वारंवार बैठका घेण्यात आल्यात. मात्र प्रकल्पग्रस्तांच्या मूळ मागण्या मान्य करण्यात आल्या नाहीत. त्यामुळे महिलांनी आत्मदहनाचा इशारा दिला होता. दरम्यान खुल्या कोळसा खाणीच्या 200 मीटर दोन वेगवेगळ्या खड्ड्यात महिला उतरल्यात. बरांज गावठाण खरेदी न करता कोळसा उत्खनन सुरू केल्याने या कंपनीवर कारवाई करावी अशी मागणी महिलांनी केली आहे.
येत्या 56 दिवसापासून बरांज मोकासा येथील प्रकल्पग्रस्त पुनर्वसन महिला उपोषणाला, आमरण उपोषणाला बसलेल्या आहे. तरी शासन प्रशासन आमच्याकडे कोणीच लक्ष नाही दिलं, आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्याच्या 2 महिन्यापासून पूर्ण आम्हाला 2 महिने झाले. आम्ही न्याय कोणाकडे मागायचा? या आमच्या कंपनी एक तर अवैध उत्खनन करत आहे, त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टचे गुन्हे दाखल करा आणि माइन्स बंद करा, तेव्हाच आम्ही बाहेर निघू पाण्याच्या, नाही तर मग आम्ही इथं येऊन आम्ही आत्मदहन करू. आम्ही आत्मदहन करासाठी आम्ही 10 महिला गड्ड्यामध्ये रात्री 3 वाजतापासून आम्ही उतरलेलो आहोत.
आमच्या बरांची दशा, कंपनीवाल्यानं एवढा अत्याचार केला का आज आम्हाला अशी परिस्थिती आणून दिली की गड्ड्यात उतरा लागले. काल आम्ही कोर्टामध्ये गेलो, न्यायाधीश पण हसले. आमच्या मंडपाजवळून कलेक्टरसुद्धा गेले, SDOP गेले, तहसीलदार पण गेले, पण त्यांनीसुद्धा भेट नाही दिली आमच्या मंडपाला. एवढा आमच्या मंडपाची दुर्दशा करून टाकली गावाची. अशी धूळ आहे, बिमारी फैलून राहिली, कितीतरी पाणी आहे. आमचं 2 महिन्यापासून उपोषण चालू आहे, पण एकही जणसुद्धा शासन या प्रशासन कंपनीवालेसुद्धा लक्ष देऊन नाही राहिले. म्हणून आज आम्ही का नाही हा पर्याय निवडलेला आहे. कंपनी बंद करून आम्ही 10 बाया आत्मदहन करायला खाली उतरलेलो आहे.